नमस्कार. आधी मी कर्नाटक येथील काही ठिकाणची माहिती सांगितली होतीच आणि आज तुम्हाला कर्नाटक येथील गोकर्ण महाबळेश्वरची पौराणिक कथा सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि ही माहिती तुम्हाला आधी माहीत होती का हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ही कथा त्रेतायुगामधील आहे. रावणाची आई शिवभक्त होती. ती समुद्रकिनारी दररोज शिवलिंग बनवण्यासाठी जात असे आणि त्याची पूजा करत असे. पण हे पाण्याच्या वेगाने ते शिवलिंग रोज वाहून जात असे. हे दररोज रावण बघत होता. एक दिवस रावण आईला म्हणाला, तू हे रोज शिवलिंग करते आणि ते वाहून जाते, असं का करतेस? तर रावणाची आई म्हणाली, मृत्यूनंतर मला कैलास पर्वतावर स्थान मिळावं हीच माझी इच्छा आहे. तर रावण म्हणाला, या वाळूचे शिवलिंग का करते? तू तर एका महान रावणाची आई आहेस आणि तुझ्यासाठी कैलास पर्वतच मी आणून देतो. त्यानंतर रावण कैलास पर्वतावर जाऊन घोर तपस्या करू लागले. रावणाची घोर तपस्या बघून नारद मुनी चिंताग्रस्त झाले आणि त्यांनी ही गोष्ट भगवान विष्णूंना सांगितली. घोर तपस्यानंतरही भगवान शंकर प्रसन्न झाले नाहीत. हा राग मनात धरून रावणाने कैलास पर्वतच उचलला. पार्वती माता घाबरली. भगवान शंकराला त्यांनी विचारले, हे काय चालले? हे थांबवा, अन्यथा अनर्थ होईल. भगवान शंकर पार्वती समवेत रावणासमोर जातात. रावणाने पार्वती मातेचे सौंदर्य बघून कैलास पर्वतच मागायचा विसरून जातो आणि माता पार्वतीला भगवान शंकराकडे मागतो. भगवान शंकर पार्वती मातेला रावणाला देतात, पण रावणाला एक अट घालतात, तू पुढे पुढे जायचं, पाठीमागं वळून बघायचं नाही आणि जर तू पाठीमागे वळून बघितलं तर पार्वतीची तिथे स्थापना. पार्वती माता नारद मुनीचा धावा करतात. नारद मुनी रावणाच्या समोर येतात आणि म्हणतात, तू कुठल्या विद्रूप बाईला घेऊन चालला आहेस? रावण म्हणतो, ही तर सुंदरी आहे, तू खोटं बोलतोस. यावर नारद मुनी हसतात आणि म्हणतात, ही आणि सुंदरी, एकदा मागं वळून तर बघ. आणि रावण मागे बघतो तर माता पार्वतीने भद्रकालीचे रूप घेतलेले आणि त्याच ठिकाणी पार्वती माता स्थापन होते. तर ती जागा म्हणजे गोकर्ण येथील कस्था.
आता रावण नारद मुनीवर चिडतो. त्यावेळी नारद मुनी सांगतात की पार्वती मातेने पाताळात मायासुराच्या घरी जन्म घेतला आहे आणि तिचं नाव मंदोदरी. हे समजल्यानंतर रावण पाताळात जातो आणि मायासुराशी युद्ध करतो आणि मंदोदरीला घेऊन येतो आणि तिच्याशी लग्न करतो. रावण मंदोदरीला घेऊन लंकेत जातो. ते बघून रावणाची आई म्हणते, तू ज्या कामासाठी गेला होता ते तर तू विसरलास. त्यावेळी मातृभक्त रावण पुन्हा घोर तपस्या करू लागतो. यावेळेस भगवान शंकर त्याच्यासमोर प्रकट होत नाहीत, कारण रावण काहीही मागतो. शंकर भगवान प्रसन्न होत नाहीत. हे बघून रावण आपले एक एक शिर कापू लागतो. शंकर भगवान इच्छा नसतानाही रावणासमोर प्रकट होतात आणि वर मागायला सांगतात. यावर शिवजी रावणाला असे म्हणतात, कैलास पर्वत काय मागतोय, त्यापेक्षा पण श्रेष्ठ मी तुला माझे आत्मलिंग देतो. रावण तयार होतो, पण महादेव एक अट घालतात. हे शिवलिंग तू लंकेपर्यंत पोहोचेपर्यंत जमिनीवर कुठेही ठेवू नकोस, नाही तर ते त्याच ठिकाणी स्थापन होईल. रावणाला ते शिवलिंग बघून खूप आनंद होतो आणि तो ते शिवलिंग घेऊन लंकेच्या दिशेने निघतो. सगळे देव चिंताग्रस्त होतात आणि गणपतीकडे धाव घेतात. रावण शिवलिंग घेऊन गोकर्णपर्यंत पोहोचतो. गणपती बाप्पा लहान मुलाच्या वेशात रावणाच्या दिशेने जातो. रावण हा सूर्यास्त झाल्यानंतर अंघोळ करून पूजा करत असे हे सर्व देवतांना माहीत होतं. त्याच समयी सूर्यदेवता आपले तेज झाकून ठेवतात आणि रावणाला असं वाटतं की सूर्यास्त झाला आहे. रावणाला बालक रूपातील गणपती दिसतो आणि रावण ते शिवलिंग गणपतीच्या हातात देतात आणि असं सांगतात, हे आत्मलिंग आहे, तू हे खाली ठेवू नकोस. पण जड असल्या कारणाने बाप्पा सांगतात, मी तुला तीन वेळा हाक मारेन आणि जर तू आला नाहीस तर हे लिंग मी खाली ठेवेन. रावण ठीक आहे म्हणतो आणि समुद्राच्या दिशेने जातो. रावण समुद्रात स्नान करून पूजेला बसतो. गणपती तीन वेळा पटापट हाक मारून शिवलिंग खाली ठेवतात. रागाने रावण गणपती बाप्पाला डोक्यावर मारतो. अजूनही गोकर्णमध्ये बाप्पाच्या डोक्यावर खड्डा आहे. गणपती बाप्पाची तिथे स्थापना आहे.
रावण पळत येऊन शिवलिंग उचलण्याचा प्रयत्न करतो. दोन्ही हाताने आत्मलिंग हलवतो. त्यामुळे आत्मलिंगाचा आकार गोकर्णासारखा आहे, म्हणजे गाईच्या कानासारखा आहे, म्हणून या ठिकाणी गोकर्ण असं नाव दिलेलं आहे. आणि रावणाने स्वतःच्या बळावर ते आत्मलिंग उचलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या ठिकाणाला गोकर्ण महाबळेश्वर असे म्हणतात. रावण ते आत्मलिंग बळाने उचलण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचे अस्ताव्यस्त पाच तुकडे होतात. त्यापैकी एक आहे ते गोकर्ण म्हणजे मुख्यलिंग, दुसरं आहे ते dhareshwer, तिसरं आहे ते मुरुडेश्वर, चौथं सज्जेश्वर आणि पाचवं गुणवंतेश्वर. तर या पाच स्थळांना पंचलिंग क्षेत्र असेही म्हणतात. तर गोकर्ण महाबळेश्वरबद्दल मी जी तुम्हाला माहिती सांगितली आहे ही माहिती तुम्हाला आधी माहीत होती का? मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि भक्तीगंध चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढील व्हिडिओ बघता येतील. आणि तुम्ही आत्तापर्यंत मला खूप सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. धन्यवाद.